राज्याच्या काही भागात सध्या उन्हाळी बाजरीची लागवड सुरू आहे. लागवडीपासून ते काढणीपर्यंत बाजरीचं योग्य व्यवस्थापन केलं तर अधिक उत्पादन मिळवता येतं. बाजरीची सध्या कशी काळजी घ्यावी यासाठी पाहूया पीक सल्ला.
बाजरी लागवडीसाठी मध्यम ते भारी पाण्याचा निचरा होणारी जमीन निवडावी. जमिनीची 15 सेंटीमीटरपर्यंत खोल नांगरणी करून कुळवाच्या 2 पाळ्या देऊन भुसभुशीत करावी. शेवटच्या कुळवणी अगोदर हेक्टरी 10 ते 15 गाड्या शेणखत किंवा कंपोस्ट खत पसरवावं. यानंतर कुळवणी करावी. बाजरीची पेरणी 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करावी. पेरणी 15 फेब्रुवारीनंतर शक्यतो करणं टाळावं, कारण पुढील अतिउष्ण हवामानात परागीभवनावर अनिष्ट परिणाम होऊन दाणे भरण्याचे प्रमाण कमी होतं. लागवडीसाठी शेतकऱ्यांनी बाजरीच्या श्रद्धा, सबुरी, शांती आणि आदिशक्ती या संकरित जाती वापराव्यात. सुधारित जाती वापरायच्या झाल्यास ICTP 8203 Dhanshakti वाणांची शिफारस करण्यात आली आहे. लागवडीसाठी प्रति हेक्टरी 4 किलो बियाणं पुरेसं ठरतं. लागवडीपूर्वी बियाणास बीज प्रक्रिया करावी. बियाणांवर पूर्वी 20% मिठाच्या द्रावणाची प्रक्रिया करावी. यासाठी 10 लिटर पाण्यात 2 किलो मीठ विरघळावं आणि त्यात बाजरीची बियाणं टाकावीत. पाण्यावर तरंगणारे बुरशीयुक्त हलके बियाणे बाजूला काढून टाकावं. तळाला राहिलेले आणि वजनाने जड असलेले बियाणे वेगळे करून पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून त्यानंतर सावलीत वाळवावेत. यामुळे अर्गट रोगाचं नियंत्रण होतं. यानंतर वाळवलेल्या बियाणाला 6 ग्रॅम मेटालॅक्झिल 35 SD ची प्रक्रिया करावी. सोबत 25 ग्रॅम ॲझोटोस्पिरियल शिवाय 25 ग्रॅम पाण्यात विरघळणारे जीवाणू संवर्धक बियाणास चोळावं. जीवाणू संवर्धकामुळे 25% नत्र खतामध्ये बचत, उत्पादनात 10% वाढ आणि बियाणाची उगवण शक्ती वाढते. रोपांची वाढ चांगली होते आणि तसंच फुटवे जास्त फुटतात. पेरणीची पद्धत: जमीन ओलवून वाफसा आल्यावर पेरणी करावी. जमिनीच्या उतारानुसार 5 ते 7 मीटर लांब आणि 3 ते 4 मीटर रुंदीचे सपाट वाफे तयार करावेत. पेरणी 2 चाडीच्या पाभरीनं करावी, म्हणजे पेरणी करताना रासायनिक खतं आणि बियाणं एकाच वेळी पेरता येतात. पेरणी 2 ते 3 सेंटीमीटरपेक्षा जास्त खोलीवर करू नये. पेरणी करताना 2 ओळीत 30 सेंटीमीटर आणि 2 रोपातील अंतर 15 सेंटीमीटर इतकं असावं. बाजरीच्या चांगल्या उत्पादनासाठी खताचं नियोजन महत्त्वाचं ठरतं. बाजरीला हेक्टरी 90 किलो नत्र, 45 किलो स्फुरद आणि 45 किलो पालाश द्यावे. पेरणीच्या वेळी अर्ध नत्र, संपूर्ण स्फुरद, पालाश आणि 25 ते 30 दिवसांनी उर्वरित अर्धे नत्र द्यावे. पेरणीनंतर 10 दिवसांनी पहिली आणि 20 दिवसांनी दुसरी विरळणी करून 2 रोपातील अंतर 15 सेंटीमीटर ठेवावं. 2 वेळा कोळपणी आणि गरजेनुसार 2 वेळा खुरपणी करावी. बाजरीच्या चांगल्या उत्पादनासाठी पाणी व्यवस्थापन महत्त्वाचं ठरतं. पेरणीनंतर 4 ते 5 दिवसांनी हलकं म्हणजेच आंबवणीचं पाणी द्यावं.
त्यानंतर 10 ते 15 दिवसाच्या अंतराने 5 ते 6 पाण्याच्या पाळ्या द्याव्यात. पाण्याची उपलब्धता मर्यादित असल्यास पहिलं पाणी फुटवे येण्याच्या वेळी म्हणजेच पेरणीनंतर 20 ते 25 दिवसांनी, दुसरं पाणी पीक पोटरीत असताना म्हणजेच पेरणीनंतर 35 ते 45 दिवसांनी आणि तिसरं पाणी दाणे भरतेवेळी म्हणजेच पेरणीनंतर 60 ते 65 दिवसांनी द्यावं. बाजरीची अशा प्रकारे काळजी घेतल्यास यंदा बाजरीचं भरघोस उत्पादन हाती लागण्याची शक्यता आहे. Bureau report, ABP Majha.